गेलो जरी बरं का लांब असलो पण तुमच्या प्रेमापेक्षा लांब नाही, लक्षात घ्या. तुमचं प्रेम आपल्या परिसरातलं जे आहे महाराज लोकांचं खूप भावनिक समाज आमचा परिसर आहे. निष्ठेनं, आदरानं, प्रेमानं सेवा करतात. बाकीच्या ठिकाणी मला वाटतं आर्थिक बाजू बळकट असेल पण प्रेम पाहावं तर आमच्या समाजात बरं का, मी स्वाभिमानानं सांगतो आमच्या परिसरामध्ये खूप आनंद वाटतोय. सुंदर असणारे या ठिकाणी कार्यक्रमाला लागेल असं साऊंड सिस्टम आमचे विशाल भाऊ सांडवे हे निकर ते सेवेसाठी तत्पर असतात प्रत्येक ठिकाणी. आणि लाईव्ह कार्यक्रम आहे, आपल्याला वेळेतच कीर्तन सोडण्याचा मी प्रयत्न करेन, सोडेन नाही बरं का. हो, आणि सुंदर असा कार्यक्रम आणि कार्यक्रमाला लागतील असं मस्त महाराज खरोखर द्यावे तेवढे धन्यवाद आमच्या दोन्ही बंधूंना कमी आहेत बरं का. कमी वयामध्ये ज्याने असणारा मृदंग साधनेचे तप करून सुंदर अशी तयारी केली, खरोखर मला वाटते तुमच्या गावचंच नसून आपल्या परिसराचं भाग्य आहे महाराज. सुंदर अशी मुलं. आणि मी आताच चर्चा झालेली आहे, कारण आपल्या हो म्हणणारे, वाजवणारे, कीर्तन करणारे, कारण हे गरजेचं आहे काळानुसार. कारण भविष्याचा विचार केला तर मला वाटते पुढची पिढी घडण्यासाठी फार हे गरजेचं आहे. म्हणून सुंदर असणारे आमच्या गावातील बरं का, आपल्याच गावातील सुंदर असे मृदंगाचार्य सोपान, हा सोपान, बालपणापासून आमच्या सहवास असणारी ही मुलं बालाजी ना, हा बालाजी खरोखरच महाराज अति अप्रतिम. हो, आताच सुंदर असणारे त्यांनी आमच्या संतोष महाराजांना साथ केली. सुंदर अशी ही मुलं, अशी ज्यांची उन्नती व्हावी पुन्हा पुन्हा. हो, मी माऊलींचरणी प्रार्थना करतो. जमलेले सगळे आणि या ठिकाणी महाराज हो श्रवणासाठी म्हणून लाभलेले सगळे माझ्यासमोर श्रोते मंडळी, पाळेकर सर असतील, पाटील असतील, आमचे माऊली महाराज युवते आहेत, युवा कीर्तनकार आमचे निळोबा महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रल्हाद महाराज आहेत, आदी करून इकडं निष्ठावंत पडावरील वारकरी, हो त्यांनी असणारा सेवा हेच बरं का म्हणून जीवन ज्यांचं सेवेसाठी समर्पित केलेले आमचे अनेक ठिकाणी बरं का बालपणापासून सहवासात असणारे आमचे नामदेव महाराज मानूरकर, इकडं आमचे दिगंबर गुरुजी आहेत, पंचाप्पा आहेत, सगळेच आहेत बरं का, कारण सगळे आपलेच आहेत. हो, म्हणून सगळे उपस्थित या ठिकाणी सावळी आहे, मोठा हंगरग्याचे कोणी आलेले असतील बरं का, सगळ्यांनाच बरं का मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. वेळेअभावी आणि सेवेकडे मी वळतोय. हो, कारण अभंग चिंतने सप्ताहातील सवा दिवस हो म्हणून माझ्याकडे आली. आपण वेळेत कीर्तन सोडण्याचा प्रयत्न करू. अभंग चिंतने जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगातून अवताराला आला असताना जीवनामध्ये कार्य कुठलं केलं, तुमच्या आमच्यासाठी बरं का एक प्रकारचं तुकोबारायांचं जीवन म्हणजे आदर्श होतं. कारण जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे सामान्य नाही महाराज. संसाराची राख रांगोळी करून तुमच्या आमच्यासाठी बरं का देह झिजवणारे तुकोबाराय हो. जीवन जगत असताना जन्मल्यापासून मरेपर्यंत तुम्हा आम्हाला वागायला शिकवणारे तुकोबाराय आणि आपल्या हाताला धरून भगवान परमात्म्याच्या जवळ नेणारे तुकोबाराय हो. वैराग्यनिष्ठ असे असणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू तुकोबाराय आणि त्यांचा हा अभंग आहे. हो. महाराजांच्या जीवनामध्ये अवताराला आल्यानंतर महत्व कशाला द्यावं, जीवनामध्ये त्यांनी महत्व कशाला दिलं हे आपल्याला पाहायला मिळतं. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला. महाराज म्हणतात आम्ही संसाराच्या नावानं शून्य घातलं आणि ज्या धर्मापासून पुण्य वाढतं असा धर्म आम्ही स्वीकारला. पहा, लक्ष देऊ नका, महत्वाचा विषय. महाराज म्हणतात आम्ही या मूर्ती लोकात आलोय. आता येणं म्हटल्यानंतर तीन वर्ग आपल्याला पाहायला भेटतील. एक भगवान परमात्मा आहे, एक संत आहे आणि दुसरे तुम्ही आम्ही जीव आहोत. आता जीव म्हटलं ना कर्माचं बंधन आहे, जीवाला यावंच लागतं, नाही येतो म्हटलं तर चालत नाही. कारण ज्ञानोबाराय अनेक ठिकाणी सुंदर वर्णन करतात. हो. आगा कर्मी जे उरावे तव ते सुख दुःखी फळावे, तव ते भोगावया यावे देहायका, ज्ञानोबाराय सांगतात. हो. किंवा आपल्याला पुन्हा पुन्हा जन्माला यावं लागतं, हा जीव आहे आणि देवाला आणावं लागतं. आपण नेहमी ऐकतोय. आणि याला रूपाबळे करुणी खळे हरिदासी, भगवंताला आणावं लागतं. आणि संतांचं तसं नाही, संत स्वतःहून येतात. हो. आता येत असताना मला वाटतं येण्याचं जाण्याचं ज्यांना स्वातंत्र्य आहे ते संत महात्मे आहेत. स्वतः तुकोबारायांच्या मुखातून आपण ऐका. येतो जातो आम्ही देवाचे सांगात, तुका म्हणे गात देवनाम. महाराज म्हणतात यायचं जायचं त्यांच्या हातात आहे, कारण संत स्वतंत्र आहेत. आता तुकोबारायांच्या बाबतीत जर विचार केलं, तुकोबारायाने हो जीवनामध्ये त्यांनी बरं का 3 वेळेस वैकुंठाहून आले असे आपल्याला पाहायला भेटतं. हो. एक असणारी तुकोबारायांची मुलगी, दुसरे त्यांचे शिष्य बरं का निळोबाराय आणि तिसरी त्यांची असणारी मुलगी आणि बरं का आणि तिसरी संताजी महाराज जगनाडे. हो, त्यांचे परमस्नेही. हो, तिघांसाठी आले तुकोबाराय असं आपल्याला त्यांच्या चरित्रात पाहायला भेटतं. हो, तुकोबारायाने ज्यावेळेस तुकोबारायाने वैकुंठ गमन केलं, मला वाटते तुकोबारायाने जी क्रांती केली ती दुसऱ्याला शक्य नाही महाराज. हो, सगळ्या संतांनी महाराजांचं वर्णन करावं. तुका सर्व श्रेष्ठ प्रिया माथोर, का जो अवतार नाम. कारण जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे सामान्य नाही. महाराजांचं वर्णन करत असताना रामशेष मान पाठविले कळीच्या काळा माझी निजधामा गेले निळा म्हणे सकळा संता तू सेविले.